विजय निश्चय मेळाव्याचं प्रयोजन हे आहे की आम्ही ज्या ठिकाणी लोकसभा मतदारसंघ लढवणार आहोत त्या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची तयारी करणं आणि येणाऱ्या लोकसभेच्या साठी विजय निश्चित करण्याचा प्रयत्न आमचा या प्रयत्नातून आहे. कार्यकर्ते पुन्हा संघटित करून त्यांना कामाला लावणं हा एक उद्देश आहे आणि त्याला इतका उत्तम प्रतिसाद मिळतोय की आम्ही बैठका सांगितलेल्या, पण त्या मेळाव्यात त्याचं स्वरूप रूपांतर व्हायला लागले. विपरीत परिस्थिती नाही आहे, परिस्थिती फार चांगली आहे. उलट मतदार जो आहे तो मतदार आजही शरद पवार साहेबांच्या मागे आहे. काही मुठभर लोक गेली म्हणजे माणसं जातात हा गैरसमज मनातनं काढून टाका. अतिशय चांगली परिस्थिती आहे. आम्ही जो उमेदवार या मतदारसंघातनं उभा करू, पवार साहेबांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, आम्ही जो मतदार उमेदवार उभा करू तो इथून निवडून येईल अशी आमची खात्री आहे.
तुमच्या डोळ्यासमोर उमेदवार
तीन चार जण आहेत, पण अभय जगताप या सातारा जिल्ह्यातनं प्रॉमिनंटली मागणी करणारे अभय जगताप आहेत. सोलापूर जिल्ह्यातनं एक दोन जण आहेत.
त्यांची नावं?
असं जाहीर करणं योग्य नाही, कारण तिकीट एकालाच मिळणार आहे. ते इतर उरलेल्या दोघांच्यावर अन्याय, परत ते लागले कामाला तर मला परत उठाबशा काढाव्या लागतील.
तरुणाला माढामध्ये जोश आहे तरुणांचा.
जो निवडून येणारा आहे, निवडून येण्याची शक्यता आहे, अशा तरुणाला आम्ही पुढं करू.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.